Santosh Deshmukh sarpanch. असं सगळ्या गावाचं सगळं केलं, चांगलं केलं, न्याय निवाडला, सगळं केलं. त्या दिवशी बी थोडेफार काय भांडणं झाले असते, तो नको म्हणला असं, करू नका, मारू नका. त्या माणसाला हे का आवडलं नाही? आवडलंच नाही ना, म्हणून त्यांना हे केलं. ह्यात सगळे कोण असतील तर दोषी, माझ्या लेकराला मारणारे ह्यात सगळे पोलीसच असतील, कोण असेल, फौजदार असतील, कोण जमादार असतील, काय असतील काय असतील, फक्त ह्यांच्यावर पूर्ण दोष का? नंतर माझे लेकरं गेल्यावर तर ह्यांना दिशा तर दाखवाव, काही तर झालं असतं थोडंफार तर, काय हातपाय मोडून तर माझं लेकरू सापडलं असतं. हातपाय तर मोडून आज तुमचा भाऊ तुम्हाला बघायला भेटत होता ना. त्यांना काहीच भेटू दिलं नाही, त्यांना काहीच पडू दिलं नाही. का बरं? त्यांना का माझं कसं लेकरू आहे तसे हे आणला मारे कर यांना काही लेकरं नसतील का, बायका नसत्याल का, ह्यांना कोण कोण नसल, त्यांना आई नसतील का, त्यांना वडील नसतील का, ह्यांना का केलं एवढं? त्यांना काय करायचं? ह्यांना काहीतरी करायचं. आमच्या गाववाल्याला सांगायचं, आमचे गाववाले सगळे बोलवायचे, काहीतरी ठरवायचं. असं एकट्या माणसाला म्हणून असं करायचं का?
हल्ला राहू.
हा करताना पण काय वाटलं असल, मला काय वाटत असल, मी त्याची आई असल, मला काय वाटत?
आईने स्वयंपाक करून ठेवला होता सोमवार
मी स्वयंपाक करून ठेवला माझ्या लेकराला सोमवार सोडा. 5च रिंग वाजल्या माझ्या नंतर माझा फोनच बंद झाला. नंतर केला तर स्विच ऑफच झाला. धनु, दादाचा फोनच लागत नाही रे. म्हणलाय मी दादालाच बघतो ग. लई माझं लेकरू गुन्हे होत हो. गुन्हे म्हणजे कुणालाही कुणी गुन्हेच म्हणत, बिगर गुन्हे कोणच म्हणत नाही. मी काय करू आता? मी कुठं माझं लेकरू शोधू? काय काय करू?
अरे फोन कोणाचा आहे?
काय आरोपी असतील, कुठून असतील, उडता असल, शेंडा असल, काय असल, पूर्ण आरोपी करा. नाहीतर पुन्हा नंतर आम्ही जगायचंय कसं? कुणीच तरी गाववाले जगणार कसं?
मोबाईल मोबाईल घे ना राव.
मला न्याय तर पाहिजेच बघा.
मी तुम्हाला न्याय देईन, मी तुमच्यासाठी लढेन.
हो, न्यायच मला लवकर पाहिजे. जशाच्या तसे मला ते लोक माझ्या लेकराला केलं तसं बघायलाच भेटले पाहिजे
आणि तुझं म्हणणं संरक्षण
आणि पूर्ण मला संरक्षण दिलं पाहिजे. आज माझी सून, माझं लेकरू, मी
कुठं जात
ओ जाऊ दे.
काय करू मी आता?
माझे गाववाले खूप चांगले आहेत, पण किती वेळ ती त्यांच्या कामाला थोड्या वेळ जाते. मी काय करीन, फक्त फोन करीन. माझा फोन असल्यानंतर ती कुठून येतील, कशी येतील?
एक गाडी काय होणार आहे? एक गाडी काय होणार?
ज्या पोलिसावर विश्वास ठेवला त्याचं घर पाटील सरांचा पसारा उचलू लागला, तो घरी पाण्याचा ग्लास घेतो संतोष विचारा, हे सांगतील
हो मग कोण? हा
PSI जे होता पाटील, तर त्यांनी अगोदर धनंजय देशमुख बरोबर चांगली मैत्री होती.
PSI. हा हा
त्यांनी इथं रूम्स करून राहण्यासाठी आले. त्यावेळेस धनंजय देशमुख यांनी ते त्यांच्या मिसेस ते दोघांनी म्हणजे त्यांचा पसारा लावण्यापासून सगळं म्हणजे हे केलं आणि एवढं घरचे संबंध ठेवले त्यांनी.
म्हणजे चांगली ओळख होती. हो,
त्या सांगतील तुम्हाला. अश्विनी काय करायचं त्या बिचारीचं? आई लहानपणी वारली म्हणून आम्ही तिला आपली आई आहे. वडील वारले 7च महिने झालं आणि आता हे प्रकार.
सगळे आहेत तुम्ही आमच्या पाठीचे आहे. सगळं गाव पण माझं, सगळे गावकरी माझेच आहेत. मला एक पण माणूस विसरू शकत नाही आम्हाला.
काय उत्तर देणार बापू आपण?
काय हो गुन्हा तरी काय केलं? सरपंच होता अगोदर, ह्या होत्या 2 टर्मला
अच्छा, आधी तुम्ही होते, आई
लेकरू माझं सगळंच होत.
अश्विनी होत्या.
होत्या. अच्छा,
काय घर तर बघा ना, मामाचं घर येत नाही.
कशाची मला सुद्धा काही किंमत वाटत नव्हती, फक्त मला लेकर पाहिजे होते. काय महत्व पाहिजे
ते आईचं
लेकराशिवाय महत्व कशाला आहे, कशालाच नाही.
आणि तिला वाटतंय आता संरक्षण धनुला तर पाहिजे, त्याची जिम्मेदारी वाढली. खरं तर काय करता होता आता
संरक्षण धनूला पण पाहिजे. धनू इकडे तिकडे गेला तर मग आम्ही घरी असलो तर आम्ही तरी काय करावं लागल.
झोपत नाही मी, धनू बिलकुल झोपत नाही दादा, बिलकुल. धनू झोप खूप खसलाय तो. राम लक्ष्मणासारखी जोडी होती सारखं दादा.
दोघं भाऊ आणि हे दोघं भाऊ आणि तुम्ही तीन
आता माझे
हा मी मोठी, तो 2
भावंड.
राम लक्ष्मण होते, आता माझा राम गेला, लक्ष्मण एकटा करत तरी काय कुठपर्यंत पळल.
नंबरचा. खूप आजार गेलाय ताई, खूप अवघड झालं.
शेती किती आहे?
ते असंच मी कोरडवाहू बटेन दिले वंजर
कोण करत?
काही नव्हतं आम्ही कसं बी काय
15 वर्ष झालं,
म्हणजे शेती काय कोण करत?
काय कुठेही बघा ताई, कुठं
करायचं.
15 वर्ष झालं सरपंच.
त्याचं एक थोडं सुद्धा खोट नाही माझ्या भावामध्ये.
नाही नाही, कोणता विषय नाही हो, काय
तपास अधिकारी म्हणले की एकही माणसाने वाईट
काय हो दोन असं केलं,
लेकराला माझ्या काय बी करायला पाहिजे होत
बोललं नाही त्यांच्या.
खूप आजार गेलाय दादा, खूप वेगळा स्वभाव
हो, असं करायला ना पाहिजे होत.
पाणी पाणी आणा, पाणी नाही.
म्हणलं, खूप वेगळा होता, खूप आजार. मला पण म्हणायचं ताई असं ताई तसं.
काही बी म्हणलं की म्हणायचं आई जाऊ दे आपण असं करू.
आईचं खूप अवघड आहे, ते धनू पण खूप खसलेलं आहे.
जा बेटा, जा जा, त्याला जाऊ दे,
ते लेकरं वारे वारे फिरते तो, म्हणूनच मला वाटतं लवकर न्याय मिळावा, म्हणजे लेकरं शिकतील आणि परिणाम त्यांच्या कोणी म्हणतात.
त्याला मित्रांबरोबर राहू दे.
माझा तरी जीव काहीच कळना मला, काय करावं मी ती.
ऐका ना, मध्ये पण दिसले ताई ना, मध्ये पाणी
नको नको, काही नको.
नाही, ते काकूंसाठीच म्हणल्या.
हो ना ताई.
मला आता मरता मरता पूर्ण माझा.